नमस्कार प्रेक्षक हो, ठरलं तर मग मालिकेच्या 27 नोव्हेंबरच्या आजच्या भागात तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजचा भाग अनेक मोठ्या घटनांचा साक्षीदार ठरला आहे. अर्जुन आणि सायलीचा नवा प्लॅन, अस्मिताची चिंता, प्रतिमा आत्यांची आठवण आणि महिपत शिकरेचा वाढलेला ताण, या सर्व दृश्यांचे विश्लेषण आपण पाहूया. प्रिया हॉलमध्ये बसलेल्या प्रतापराव आणि कल्पनाताईंकडे येते. अर्जुन आणि सायलीची वाट पाहत असलेल्या कल्पनाताईंना ती उगाचच टोमणे मारायला सुरुवात करते. प्रिया कल्पनाताईंना म्हणते की आज सगळा स्वयंपाक तुम्हाला करावा लागतोय, मी मदत केली असती पण या घरच्या लाडक्या मालकिणीने सायली नियम घातलेत ना. कल्पनाताई तिला सडेतोड उत्तर देतात की तुला जर सायलीचा एवढा त्रास होत असेल तर तू तुला हवं तिथे राहायला जायला मोकळी आहेस. अश्विन अर्धवट ऐकून गैरसमज करतो आणि चिडून म्हणतो की तन्वीने इथे नाही राहायचं का? मी घरात नसताना तुम्ही तिला बाहेर जायला सांगता? अर्जुन आणि सायली घरी येतात आणि घरातले भांडण बघून काय झालं मम्मा असे विचारतात. कल्पनाताई आणि प्रतापराव भांडण मिटवतात आणि त्यांना फ्रेश करून जेवायला बसण्यास सांगतात. प्रिया तिथेच बसून सायलीला आयत्या ताटावर जेवणारी सून म्हणून मनातल्या मनात टोमणे मारत राहते. महिपत शिकरे मोठ्याने हसत असतो. त्याला पूर्ण खात्री असते की हे सगळे कांड प्रियानेच केले आहे. महिपत स्वतःशीच म्हणतो की या चिचुंद्रीचे प्रिया टाळक अजून ठिकाण्यावर येत नाहीये, असले कांड करून मला घाबरवायचा प्रयत्न करते. तो ठरवतो की आता साक्षी बरी आहे की नाही हे बघावं लागेल. महिपत साक्षीला फोन करतो तेव्हा साक्षी आत्महत्येचा प्रयत्न करत असल्याचा केवळ ड्रामा सीन तिथे दाखवला जातो. ती खाली पडून फोन स्पीकरवर ठेवते. महिपत तिला काळजीने विचारतो, बाळा साक्षी बरी आहेस ना तू? काही वेडवाकडं करत नाहीये ना? साक्षी काहीच बोलत नाही. महिपत तिला धीर देत म्हणतो, तो दीक्षित पाताळात जरी लपला असेल तरी मी तुला तुझ्यासमोर घेऊन येईन. महिपत शिकरेची दोरगी आहेस तू, असल्या फालतू माणसांसाठी जीवाला घोर लावून घ्यायचा नाही. साक्षी काहीच न बोलल्याने महिपतला मोठा डाऊट येतो की तिची तब्येत बरी नाहीये आणि तो ताबडतोब तिच्याकडे जायला निघतो. अस्मिता दिल्लीहून घरी येते पण तिचा चेहरा नाराज असतो. कल्पनाताई, प्रतापराव आणि अर्जुन तिची चौकशी करतात. अस्मिता काहीच न बोलता निघून जाते. अर्जुनला चिंता वाटल्यावर कल्पनाताई तिला बघायला जाण्याचा विचार करतात, पण सायली त्यांना थांबवते आणि म्हणते, आई तुम्ही बसा, मी जाऊन बघते. विमलकडून कॉफी घेऊन सायली अस्मिताच्या खोलीत जाते. सायली अस्मिताशी गप्पा मारून तिची अस्वस्थता दूर करण्याचा प्रयत्न करते. अस्मिता रडवेल्या स्वरात सायलीला सांगते की सचिन माझ्याशी व्यवस्थित बोलतोय, भेटून पण आले तरी तू रेस्टॉरंटमधला सचिन माझ्या डोळ्यासमोरून जात नाहीये, मला अस्वस्थ व्हायला होत आहे. सायली तिला म्हणते की या काळात स्त्रीचं मन नाजूक झालेलं असतं, मन हळवं होतं, त्यामुळे कुठल्याही गोष्टीचा विचार करायचा नाही. तुमच्याकडे तुमचं बाळ आहे ही जगातील सगळ्यात मोठी गोष्ट आहे. सायली तिला हसविण्यासाठी बाळाच्या नावासाठी धोंडू आणि धोंडी असे जोक करते, ज्यामुळे अस्मिता हसते.
बाहेर येताच कल्पनाताई सायलीचे कौतुक करतात आणि म्हणतात की तू अगदी सख्ख्या बहिणीसारखी तिची काळजी घेतेस. प्रतिमा आत्या झाडांना पाणी देत असतात, पण त्यांना महिपतची आकृती आठवत राहते. रविराज येऊन त्यांना महिपत शिकरेबद्दल विचारतात आणि म्हणतात की अपघाताच्या वेळी तू महिपतला पाहिलं असावं म्हणून तुला अंधुकसा अपघात दिसतोय. प्रतिमा आत्या सांगतात की मी खूप प्रयत्न करते पण काहीच आठवत नाही, फक्त अंधुक दिसतंय. महिपतला अर्जुन आणि सायलीने टाकलेली चिठ्ठी मिळते. तो तातडीने नागराजला बोलावतो. नागराज आल्यावर महिपत ती चिठ्ठी त्याच्याकडे फेकतो, ज्यावर 22 वर्षापूर्वीचा ॲक्सिडेंट आठवतोय का, तो ॲक्सिडेंट आणि त्याचं सत्य मला माहीत आहे असे लिहिलेले असते. नागराजला आधी वाटतं की महिपत मस्करी करतोय, पण महिपत चिडून म्हणतो की हे असले ब्लॅकमेल मी कशाला करेन, ही चिठ्ठी मला कोणीतरी धक्काबुक्की करून खिशात टाकली. नागराज घाबरतो, पण महिपत गोत्यात आणणारा माणूस अजून आईच्या पोटात यायचाय असे बोलून नागराजला धीर देतो. प्रिया दाराजवळ कान लावून अर्जुन आणि सायलीच्या खोलीबाहेर उभी असते. अर्जुन सायलीला व्हॉइस चेंजर ॲप्लिकेशनबद्दल सांगतो, ज्यामुळे बोलणाऱ्याचा आवाज ओळखता येत नाही आणि नंबरही जात नाही. सायलीला काय बोलायचे ते समजावतो. सायली फोन लावते. महिपत स्पीकरवर फोन उचलतो. सायली आवाज बदलून म्हणते, तुझा बाप महिपत, आणि नंतर म्हणते, महिपत शिकरे, 22 वर्षापूर्वी पनवेल हायवेजवळ झालेला ॲक्सिडेंट मी बघितलाय. महिपत आणि नागराज प्रचंड घाबरतात. प्रिया बाहेर काहीच ऐकू न आल्याने अस्वस्थ होते. अर्जुनला दाराबाहेर कोणीतरी असल्याची शंका येते. तो दरवाजा उघडतो, पण प्रिया तोपर्यंत पळून स्टडी रूमजवळ लपलेली असते. अर्जुनला ती दिसत नाही. प्रिया विचार करते की या दोघांचं आतमध्ये प्लॅनिंग सुरू होतं. हे दोघे महिपतपर्यंत पोचले तर माझ्यापर्यंत पोचायला त्यांना वेळ लागणार नाही. ती घाबरते. अर्जुन खोलीत परत येतो आणि सायलीला सांगतो की आपण जे करतोय ते घरच्यांना कळायला नकोय. पुढचा प्लॅन आता सिनियरच्या घरी जाऊन करूया. महिपत शिकरे नागराजला घेऊन प्रियाकडे जाब विचारायला निघतो, पण नागराजला फोन आल्याने तो घरातच थांबतो. महिपत गाडीजवळ जातो. अर्जुन आणि सायली महिपतच्या घराबाहेर येतात. अर्जुन एका लाकडाला समोरून आग लावून बरोबर महिपतच्या गाडीसमोर फेकतो आणि दोघे झाडामागे लपून बसून राहतात. महिपत ते जळते लाकूड पाहतो, ज्यावर 22 वर्षापूर्वीचा अपघात असं लिहिलेले असते. महिपत चांगलाच घाबरतो. अर्जुन आणि सायली त्याचे चेहऱ्यावरचे हावभाव टिपून घेतात. अर्जुन सायलीचा हा प्लान यशस्वी झाला आहे, कारण महिपत शिकरे आता घाबरला आहे. पुढील भागात अर्जुन महिपतला एका लोकेशनवर बोलावतो आणि तिथे त्याला बाबू कालियाचा मोठा फोटो दिसतो. हा बाबू कालिया कोण आहे आणि त्याचं 22 वर्षापूर्वीच्या अपघाताशी काय संबंध आहे, हे सत्य लवकरच उघड होणार आहे. पुढील भागासाठी सज्ज व्हा. धन्यवाद.